नमस्कार, मी Sangita bhandwale. आजच्या व्हिडिओमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत गौरी आगमनाची पूर्वतयारी. गौरी गणपतीचा हा सण तीन दिवसांचा असतो. त्यामध्ये पहिल्या दिवशी गौरी आवाहन. तर या गौरी आवाहनासाठी आपल्याला काही विशेष अशी तयारी करावी लागते. तर यासाठी आपलं घर अंगण स्वच्छ करून घ्यायचं, त्याच्यावर रांगोळी काढून घ्यायची आणि ज्या ठिकाणाहून आपण गौरी घरामध्ये आणणार आहोत त्या ठिकाणी असे लक्ष्मीचे पाऊल असतील किंवा स्टिकर असतील ते देखील लावून घ्यायचे. अगदी लक्ष्मीच्या पावलांचे स्टिकर देखील मिळतात, ते लावून घ्यायचे आणि हळदी आणि कुंकवाचं असं मिश्रण करून असे हाताचे छापे मारून घ्यायचे. आता मी या ठिकाणी देवघराच्या समोरच म्हणजे घरामध्येच अशी पूजा करून घेत आहे. काही भागामध्ये तुळशी वृंदावनाजवळ या आजच्या गौरींची पूजा केली जाते, म्हणजे गौरीला आवाहन तुळशीपासून करण्यात येतं. तर मी या ठिकाणी अगदी देव्हाऱ्याच्या जवळच अगोदर पूजा करून घेणार आहे आणि नंतर गौरींना तुळशी वृंदावनाजवळ नेणार आहे, कारण बाहेर असा पाऊस पडतो आहे आणि या ठिकाणी जरा थोडीशी व्यवस्थित पूजा करता येते, म्हणून या ठिकाणी मी व्यवस्थित पूजा करून घेणार आहे. तर यासाठी पूजेसाठी आपण दुर्वा जर आज घेणार आहोत गौरीसाठी, तर प्रत्येक जी काही गोष्ट घेणार आहात ती सोळांची आहे, म्हणजे सोळा भाज्यांचा नैवेद्य. तसेच सोळा दुर्वांची जुडी या ठिकाणी आपण आज करून घेतलेली आहे. लाल फूल लक्ष्मीला प्रिय आहे, म्हणून या ठिकाणी लाल जास्वंदाचं फूल आणि दुर्वा अशा पद्धतीनं आपण त्याला असं वाहून घेणार आहोत. सर्वप्रथम लक्ष्मीच्या मुखवट्यांना थोडंसं पाणी लावून हळदी कुंकू लावून घ्यायचं. फूल, दुर्वा, कापसाची वस्त्र त्यांना वाहायची. अगदी वस्त्रमाळा देखील तुम्ही सोळा ह्याच्या करू शकता. आज छोट्या केल्या तरी चालतात. उद्या म्हणजे गौरी पूजनाच्या दिवशी सोळाचं जे काही कापसाची वस्त्र आहेत ती सोळा ह्याची करावी. तर अशा पद्धतीनं लक्ष्मीचे मुखवटे आणि पिलवंड यांना मी या ठिकाणी घेतलेलं आहे आणि मधोमध गणपती आहे. तर बघा या ठिकाणी पानांचा विडा, खोबऱ्याची वाटी, त्यामध्ये थोडेसे धणे, खडीसाखर आपण त्यामध्ये ठेवलेली आहे आणि एका ताटामध्ये असं धान्य काढून घेतलेलं आहे. त्या धान्यामध्ये थोडेसे पैसे म्हणजे किंवा धन जे आपण म्हणतो ते थोडं लपवलेलं आहे मध्ये आणि त्याच्यावर ते मुखवटे ठेवलेले आहेत. अगदी आपल्या आपल्या भागामध्ये जी काही प्रथा आहे त्या प्रथेनुसार किंवा आपल्या घराण्याच्या पद्धतीनुसार आपण प्रत्येक सणवार साजरे करत असतो. तर आमच्याकडं कशा पद्धतीनं सणवार साजरा करतो ती मी या ठिकाणी दाखवणार आहे. तर गौरीचे मुखवटे आपण पूजा करून घेत असताना त्या ठिकाणी गौरीला टोप देखील घातलेले आहेत. अगदी गळ्यात त्यांच्या डोरले जे आपण म्हणतो मंगळसूत्र देखील घातलेले आहेत आणि बाजूलाच मी या ठिकाणी हात ठेवलेले आहेत. याच ठिकाणी तुम्ही लक्ष्मीची पूजा म्हणजे जो आपण झाडू वर्षभर वापरणार आहोत त्याची देखील आज पूजा करून घेतात. आणि अशा पद्धतीनं घरामध्येच मी छान अशी पूजा करून घेतलेली आहे. आता तुळशीच्या ठिकाणाहून या ठिकाणी घरामध्ये या गौरींचं आगमन आपण करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पाच धान्यांच्या ज्या राशी आहेत त्या अशा ठेवलेल्या आहेत आणि अगदी वाजत गाजत म्हणजे ताटावरच असं बेलण्याच्या साह्यानं त्याला वाजवलं जातं आणि सुवासिनींच्या मेळ्यामध्ये गौरीला या ठिकाणी आवाहन करण्यात येतं. लक्ष्मी आली सोन्याच्या पावलांनी, धनधान्य घेऊन आली. राजलक्ष्मी, धनलक्ष्मी, वैभवलक्ष्मी, गजलक्ष्मी इत्यादींना आवाहन करून या ठिकाणी सुवासिनींच्या मेळामध्ये या गौरी घरामध्ये आणल्या जातात. अगदी थाटामाटात या गौरायांचं स्वागत आपल्या घरामध्ये केलं जातं. आता पुन्हा याच ठिकाणी देव्हाऱ्यासमोर किंवा तुम्ही ज्या ठिकाणी गौरी ठेवणार आहात ती जागा निश्चित करून अगोदरच आपण घेतलेली असते आणि त्या ठिकाणी सुबक अशी रांगोळी, समया वगैरे लावून नंतर घरात आल्यानंतर त्यांची आरती धूपदीपांनी आपण पंचारती या ठिकाणी ओवाळत असतो. आली आली महालक्ष्मी आली सोन्याच्या पावलांनी, अशा पद्धतीनं तिची आरती करून या ठिकाणी घेतली जाते. अजूनही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर समोरील बेल आयकॉन देखील क्लिक करा. अगदी गौरी गणपतीचा सण म्हटलं की खूप अशी तयारी आपल्याला करावी लागते. तर अतिशय सागरसंगीत अशी पूजा आपण या ठिकाणी करून घेतलेली आहे. देवीला आरती देखील या ठिकाणी आपण करून घेतलेली आहे. प्रत्येक सणवार आपण आपापल्या परीने या ठिकाणी साजरे करत असतो. अगदी गृहिणी असो किंवा वर्किंग वुमन, अगदी तारेवरची कसरत करत आपण असे सणवार साजरे करत असतो. या ठिकाणी माझी पूजा संपन्न झालेली आहे. पाहू शकता लक्ष्मीचं हे रूप किती सुंदर दिसतं आहे.
सर्व देवदेवतांना धूपदीपांचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि महालक्ष्मी घरात विराजमान झाल्यानंतर आल्याबरोबर त्यांना एक ग्लास अशा आपण पाणी भरून ठेवायचं आहे आणि लगेच त्यांना चहा देखील ठेवतात आमच्याकडे. आणि नंतर भाजी भाकरीचा नैवेद्य या ठिकाणी बनवला जातो.
ज्वारीची भाकरी, शेपूची भाजी आणि शेवयाचा भात असा आजचा मेनू असतो.
ज्वारीची भाकरी आणि शेपूच्या भाजीचा नैवेद्य आमच्याकडे आज असतो.
शेवयाच्या भातावर तूप, साखर आणि दूध घातलं जातं.
काही ठिकाणी आंबाड्याची भाजी देखील नैवेद्यासाठी वापरतात.
आणि महालक्ष्मींना किंवा गौरायांना नैवेद्य दाखवल्यानंतर पुन्हा घरात सर्वांची जेवणे होतात.
या ठिकाणी भाजी भाकरीचा नैवेद्य देवीला दाखवला जातो आणि नंतर जेवण झाल्यानंतर लक्ष्म्या बसवल्या जातात. कशी वाटली आमची पूजा?